सर्वप्रथम यंदाच्या गणेशोत्सवाच्या समस्त गणपती भक्तांना आमच्या पूर्वभाग मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांच्याकडून मनपूर्वक अभिनंदन करतो आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही एक अनोखा उपक्रम घेऊन आम्ही आपल्या समोर येत आहोत. यंदाच्या वर्षी सध्या जागतिक स्तरावरती असेल किंवा राष्ट्रीय स्तरावरती असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती असेल तर प्रत्येक ठिकाणी बुद्धिबळ हा जो खेळ आहे एक त्याला चांगला दर्जा देण्याचा सरकारच्या माध्यमातून किंवा विविध खेळाडू विविध क्लबच्या माध्यमातून त्यांना चांगला उत्साह उत्सव निर्माण व्हायला पाहिजे यासाठी विविध स्तरावरती खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक उपक्रम विविध ठिकाणी राबवले जातात. तर त्याचप्रमाणे यंदाही एक मला असं म्हणावं लागेल की सोलापुरात प्रथमच आम्ही एक अनोखा उपक्रम बुद्धिबळ जो खेळ आहे तो राज्यस्तरीय पातळीवरती गाजला पाहिजे सोलापूरच्या माध्यमातून, या निमित्ताने आम्ही राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचा उपक्रमाचं आयोजन करण्यात संस्कृती जी आहे ती आपण त्याचा वारसा देखील जपला पाहिजे म्हणून आपण आपल्या येत्या चार सप्टेंबरला भरतनाट्यमचं पण आयोजन केलेलं आहे. त्याचं जे स्थळ आहे आपलं पूर्वभाग मध्य मंगल कार्यालयामध्येच आपण आयोजन. आणि अलीकडे आपण पाहतोय जे आपले रिक्षा चालक बंधू आहेत तर त्यांचं त्यांच्याकडे म्हणजे दुर्लक्ष खूप होतोय, मग त्यांच्याकडे लक्ष देणारा गट जो म्हणतो आपण तो थोडंसं कमी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर त्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही एक असा निर्णय घेतला की त्यांना आमच्याकडून एक आम्ही एक खारीचा वाटा उचलून तर त्यांना आपण पाच लाखाचं कव्हर असलेला इन्शुरन्स आपण मोफतमध्ये असं शंभर ऑटो रिक्षा ड्रायव्हरांना आपण देण्याचं ठरवलं आहे. त्याचा संकल्पाने मानस केला आहे. सध्या जर आपण बघितलं तर राष्ट्रीय पातळीवरती वारकरी संप्रदायाचा वैष्णव संप्रदायाचा जो आहे खूप मोठा मोलाचा वाटा आहे आणि संस्कृती जपण्यात त्यांचं मोठा वाटा असल्यामुळं आपणही त्यांचा एक वारसासोबत आपण काम केलं पाहिजे या प्रमुख उद्देशाने आम्ही यंदाच्या वर्षी वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांचंही वारकरी भजनाचं आपण आयोजन केलं आहे. तसंच आपल्या सगळ्यांना घडवणारे सगळ्यात जर कोण महत्वाचे घटक असतील आपल्या जीवनात गुरु समान आणि गुरु तशा विद्यार्थी शिक्षकांचं शिक्षक दिनानिमित्त आम्ही प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांचं सत्कार आम्ही करण्याचं ठरवले आहे शिक्षक दिनानिमित्त येत्या पाच सप्टेंबरला.
संप्रदाय असो, भरतनाट्यम असो, बुद्धिबळच्या स्पर्धा असो, आरोग्य शिबिर असो किंवा त्याचसोबत जो दुर्लक्षित घटक समजला जातो ते म्हणजे रिक्षावाले, त्यासाठी इन्शुरन्स पॉलिसीज असेल, असे अनेक विविध उपक्रम सध्याला या मंडळातर्फे राबवले जाणार आहेत. मी महेश हणमे, M H तेरा news, Solapur.
Latest update superfast बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.